नमस्कार, कसे बरे ना? बरेच असतील, मला माहिती आहे तुम्ही चांगलेच असतात. हे बघा, आपल्याला बनवायची आज ही रेसिपी फार जुन्या जमान्यातली. हां, तर मग हे मी एवढं खोबरं भाजून घेतलं, हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकू. हे खोबरं भाजून घेतलं, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. हे शेंगदाणे घेतले एवढे, हे पण भाजून घेतले, हे पण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ. आणि हा लसण आहे एवढा, हा लसण पण याच्यात टाकून घेऊ. हा कोथिंबीर पण याच्यात टाकून घेऊ. आणि ही बडीसोप आहे, ही बडीसोप आहे, ही पण याच्यात टाकून घेऊ. जुन्या जमान्यातली रेसिपी हे माझ्या सासूबाई करायच्या. तर हे सगळं आपण याच्यात टाकून घेतलं. आता ह्या
कट झालं.
तर ह्याच्यात मी सगळं टाकून घेतलं आहे. हे बघा, ह्या 5 मिरच्या घेतल्या, ह्या 3 आणि ह्या 2, 5. आणि हा एवढा कांदा भाजून घेतला आणि हे खाली थोडं जिरं पण टाकलं आहे. आणि याच्यात टाकायचे आता थोडंसं धनपूड. तर हे बघा, हे 1 चमचाभर, हा छोटा चमचा आहे म्हणून धनेपूड टाकले मी थोडंसं. आणि हे थोडीशी हळद टाकून घेऊ आपण. आणि थोडीशी हळद इथे पण टाकून घेऊ परातमध्ये. आणि हे दीपकचं लाल तिखट आहे, हे पण थोडंसं टाकून घेऊ या पिठामध्ये. आणि थोडीशी हळद या मसाल्यामध्ये पण टाकून घेऊ. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हा गॅस मी सुरू करते आणि हे वाटण वाटून घेते बारीक. वाटून म्हणजे पाणी टाकून वाटायचं नाही आहे, हे कोरडं कोरडंच वाटायचं आहे. पण सुरू केलेलं आहे, याच्यावर ठेवली आहे कढई. आता आपण काय करू, या गॅस कढई तापेपर्यंत फुल करून देऊ. हे मी पोळ्या बनवल्या, तर त्या पोळ्यामधलंच थोडंसं पीठ मी काढून ठेवलं. याच्यात मी मीठ टाकलेलं आहे, म्हणजे पोळ्या बनवल्या तर मीठ टाकलेलं आहे. याच्यात ही थोडीशी चटणी घेतली, ही हळद घेतली. आता हे आपण पीठ आणि हे चटणी हे याच्यामध्ये कुचकरून घेऊ.
हळद आणि चटणी. याचा चांगला एकजीव करून घेऊ. आता हे कढई गरम झालेली आहे, याच्यामध्ये आपण तेल टाकू. तर तेल किती टाकले मी, 2 पळ्या तेल आहे हे बघा, हे 2 पळ्या तेल टाकलं. ही कढई झाली आहे गरम छान. आता हे पीठ आपण मळून घेऊ, कारण की याचा कलर सगळा सारखा झाला पाहिजे. कारण हे मी वेगळं पीठ नाही भिजवलं, हे मी ते पोळ्यांचंच पीठ काढून ठेवलं. आणि वेगळं पीठ जर भिजवलं तुम्ही तर मग त्याच्यामध्ये तुम्ही टाका चटणी आणि हळद. आता हे मी तेल गरम झालं असेल, हा मसाला करून ठेवला आहे मी. याच्यामध्ये कांदा, खोबरं, लसण, अद्रक, कोथिंबीर हे सगळं टाकलेलं आहे. चटणी नाही टाकली, फक्त हे सगळं टाकलेलं आहे याच्यात. तर आपण काय करू, कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे, तर याच्यामध्ये आपण 1 चमचा जेवढं आपल्याला तिखट लागते ना तेवढं तिखट टाकून घेऊ. हे बघा मी टाकलं आणि त्याच्यामध्ये हा मसाला टाकून घेऊ. आणि हे छान असं होऊ देऊ मस्त. याला होऊ द्यायचं छान. आता हे पीठ मी केव्हाचं भिजलेलं होतं ना, तर हे जरा पातळ झालेलं आहे, म्हणून मी याले थोडं गहूचं पीठ घेतलं आणि घट्ट करून घेते. करून घेतलेले हे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. छान असे गोल गोल लाटून घ्यायचे. हे मी मिक्सर धुवून पाणी ठेवलं होतं. आता इथे ठसका लागतोय, हा मसाला व्हायचाच बाकी आहे अजून, पण इथे ठसका लागू राहिला. थोडंसं होऊ देऊ नाही तर.
तर ह्या अशा छोट्या छोट्या लाटून घ्यायच्या. हे बघा, माझ्या सासूबाई करायचे ही रेसिपी, खूपच जुनी आहे, आता कोणी करत नाही. हे म्हटलं चला यांना करून दाखवू, म्हणजे जुन्या आठवणी येतील. कोणी करत असेल तुमचे नातेवाईक, आजी पणजी कोणतरी करतच असेल, तुम्ही एखादीदार खाल्लीच असेल ही रेसिपी. अशा प्रकारे मी या सगळ्या पोळ्या लाटून घेतल्या, छोट्या छोट्या करायच्या. आणि हे मिक्सरमध्ये जे बारीक केलं होतं मी, खोबरं, लसण, कांदा, कोथिंबीर, अद्रक हे सगळं एकत्र केलं होतं. 5 हिरव्या मिरच्या हे सगळं एकत्र केलं होतं मी. आणि आता काय करायचं, ही अशी अशी चिमटी घ्यायची, अशी याच्यावर टाकायची, ही अशी चिमटी घ्यायची, अशी याच्यावर टाकायची. हां, आणि ह्या असं करायचं, असं करून घ्यायचं, असं छान याले आकार द्यायचा याला. हे बघा, हे असं बनवून घ्यायचं. मी नंतर सांगते हे काय आहे असं. हे खूप छान होते आणि खूप चांगली भाजी होईल. कोणी आलं ना तुमच्या घरी पाहुणे वगैरे, तर हे चालू चालू लगेच खोबरं भाजा, लसण, कोथिंबीर, जिरं, अद्रक सगळं करा आणि ह्या असा मसाला तयार करा आणि हे असं छान त्याला आकार द्या असा. हे बघा, हा मसाला छान झालेला आहे. आता आपण हे मिक्सरचं भांडं धुतलेलं पाणी आहे, आपण याच्यामध्ये टाकून देऊ. आणि थोडंसं पाणी गरम करायला त्याच्यामध्येच टाकायला इकडे ठेवून घेऊ, म्हणजे त्याच्यात मसाला झाल्यावर गरमच पाणी टाकायचं.
हे असे 5 झालेले आहे. हे असे करायचे. आणि या चाळणीला मी तेल लावलेलं आहे. हे इथे ठेवायचं असं वाफवायला, हे असं ठेवायचं, हे असं ठेवायचं, हे असं ठेवायचं. आणि हे परात याला हे बघ, हे 5 झाले तेवढ्या याच्यामध्ये. आणि मला भाजी पण थोडीशीच करायची आहे, जास्त भाजी करायची नाही, 2 माणसांची करायची आहे, म्हणून मी हे कमीच बनवले. हे असं करून घ्यायचं आणि हे परात हिच्यात उबळी मारून द्यायची. आता हे वाफवतील, गॅस फुल करायचा. आता आपण काय करू, केलेलं आहे हे पाणी याच्यामध्ये टाकू. आणखी थोडंसं पाणी लागेल. हे बघा, आता हे उरलेलं आहे थोडंसं, हे पण आपण याच्यात टाकून देऊ. आता ते मला 5च पाहिजे होते, कारण 2च जणांची भाजी येते. हे याच्यात टाकलं. आता हिच्यात चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊ. हे चवीनुसार मीठ पण टाकून घेतलं. आता हिच्यात पाणी टाकावं लागेल थोडंसं अजून. हे इकडे वाफायला ठेवून दिले, हे होते, याला उकळी येते तोपर्यंत ते वाफावून जाते. याच्यात अजून थोडं पाणी टाकायचं आहे मला, कारण ते शिजायला पाहिजे. हे बघा, हे मिक्सर धुवून पण पाणी टाकून दिलं मी. हे बघा, हे छान झालेलं आहे. आता आपण काय करू, हे खाली उतरून घेऊ आणि हा गॅस बंद करून देऊ. हे गरम आहे खूप. आणि हे जे आहे ना याच्यात सोडू. हे बघा, हे बघा, हे बघा, आणि हे खूप छान झालेले आहे आता. हे बघा किती मस्त झालेले आहे, चुरून चुरून पोळीसोबत, भाजीसोबत, भातासोबत. आता आपण 5 मिनटं यांना असं उकळू देऊ. झाकण ठेवू, बारीक गॅसवर झाकण ठेवायचं आणि 5 मिनटं उकळू द्यायचं. हे बघा मी गॅस बंद करून दिलेला आणि ही भाजी छान झालेली आहे. आपण याच्यात कोथिंबीर टाकून घेऊ आणि अशी भाजी तुम्ही पण बनवा आणि तुम्ही पण खा. याला म्हणतात पुणेरी वांगे. हे घरीच वांगे बनवायचे असे, याच्यामध्ये मसाला भरलेला. आता मला घाई होती म्हणून मी थोडे मोठे बनवले आहे. तुम्ही छोटे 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 बनवा आणि छान मसाला भरा आणि ही भाजी छान लागते, मस्त लागते. आणि मी अशी बनवली, तुम्ही पण अशी बनवा. ही भाजी छान झालेली आहे. ही भाजी आवडली असेल तुम्हाला, ही भाजी जर आवडली तुम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा बरं का. ही खूपच छान झालेली आहे. याला म्हणतात पुणेरी वांग्याची भाजी. मी याच्यात वांगं वापरलेलं नाही आहे, घरीच सगळं कृत्रिम तयार केलेलं आहे आणि ही खूप छान झालेली आहे. पाहुणे आले अशी भाजी करा आणि वाढा, खूपच छान लागते. हे बघा, जेव्हा वाफवतो ना आपण वांगे, जेव्हा आपण वांगे वाफवतो, थांबा मी सांगते तुम्हाला. हे काढून घेतलं मी एक. जेव्हा आपण हे वाफवून घेतले ना तेव्हा काय करायचं, याला असा कट लावायचा. मी विसरली कट लावायला, थोडीशी घाई होती मला. या असा कट लावून घ्यायचा. वांग्याला आपण जसा कट लावतो ना तसा याला कट लावून घ्यायचा असा. आणि कट लावला की नंतर मग हे बघा, हे असा कट लावायचा आणि नंतरच मग भाजीमध्ये सोडायचे हे असे, असं करायचं बरं का. मला विसर पडला, ते ही पाण्याला उकळी पण आलेली होती आणि तिकडे पण ते वाफवून झालं होतं, तर याला मी कट मारायचं विसरून गेली. तुम्ही वांग्यासारखा कट मारा याला वाफवल्यावर आणि मगच भाजीमध्ये सोडा आणि 5 मिनटं होऊ द्या, खूपच छान होते.